नितीन गडकरींना उद्धव ठाकरेंची जाहीर सभेतून ऑफर, म्हणाले महाविकास आघाडी. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. कोणत्याही क्षणी निवडणुकींच्या तारखा जाहीर होऊ शकतात. प्रचारात भाजपने नेहमीप्रमाणे आघाडी घेतलेली पाहायला मिळत आहे. इंडिया आघाडीचा अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. तोच भाजपने लोकसभेसाठी आपली पहिली यादी जाहीर केली आहे. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यासह 195 दिग्गज लोकांचा समावेश आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यात महाराष्ट्रातील एकही नाव नाही. पहिल्या दिग्गज लोकांच्या यादीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव नसल्याचे विरोधकांकडून भाजपवर तोंडसुख घेतले जात आहे. यावरून उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना ऑफर दिली आहे. ठाकरे धाराशिव येथे बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भाजपचा राजीनामा देण्याचे आवाहन केले. तसेच त्यांनी उघडपणे नितीन गडकरी यांना महाविकास आघाडीसोबत येण्याचं आवाहन केलं. महाविकास आघाडी नितीन गडकरी यांना निवडून आणेल असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. त्यांच्या या वक्तव्यावर अद्याप नितीन गडकरी यांनी प्रतिक्रिया दिली नाही, पण भाजपचे नेते काय बोलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, मी मुख्यमंत्री असताना माझं कुटुंब माझी जबाबदारी अशी घोषणा दिली होती. आता यांनी मोदी का परिवार सुरू केला आहे. तुमचा परिवार ठीक आहे, पण या कुटुंबांची जबाबदारी कोण घेणार, असा टोलाही उद्धव ठाकरे यांनी लगावला. मी मुख्यमंत्री नाहीये, मला माहीत आहे, पण काही गद्दार म्हणतात हे अजूनही मुख्यमंत्री असल्यासारखे वागतात. ओमराजे आणि कैलास यांचे कौतुक, कारण त्यांना देखील लालच दाखवण्याचा प्रयत्न झाला होता. हे खरे शिवसैनिक आहेत. आमदार खासदार नेले म्हणजे शिवसेना संपणार नाही. शिवसेना भाजपला संपवून मुठमाती करेल, असा टोला उद्धव ठाकरे यांनी यावेळी लगावला आहे.